नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 1 फेब्रुवारी वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा, जी आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ, पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना खूपच पुण्यदायी मानला जातो आणि याच महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीमाष्टमी, भीष्म द्वादशी असे अनेक मोठे सण येतात आणि या सर्वांमध्ये माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गंगा स्नान आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील पापांचा नाश होतो अशी श्रद्धा आहे. तसेच प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगवेगळं असलं तरी माघ पौर्णिमा ही नकारात्मकता, आजारपण, दारिद्र्य आणि अडचणी दूर करण्यासाठी फार प्रभावी मानले जाते आणि धनप्राप्तीसाठी तसेच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ समजला जातो. असं मानलं जातं की माघ पौर्णिमेला माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि जे लोक श्रद्धेने तिची सेवा, उपासना आणि उपाय करतात त्यांना ती धन समृद्धी आणि समाधानाचा आशीर्वाद देते. आणि यंदा तर या माघ पौर्णिमेला रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि धृती योग असे अनेक शुभयोग एकत्र आलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ योगांमध्ये केलेले उपाय आणि सेवा यांचं फळ हे 32 पटीने मिळतं आणि म्हणूनच या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. आणि याच कारणामुळे या दिवशी काही खास उपाय करणं खूप लाभदायक मानलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असाच एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे, ज्यामध्ये उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी फक्त 5 रुपयांचं नाणं योग्य ठिकाणी ठेवलं तर घरात चोहो बाजूनी धनप्रवाह सुरू होतो, आर्थिक अडचणी दूर होतात, दारिद्र्य नष्ट होतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो असं मानलं जातं. तर हा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि कुठे हे नाणं ठेवायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे. कारण ज्या घरात माघ पौर्णिमेला श्रद्धेने हा उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते अशी धार्मिक मान्यता आहे. आणि कारण पौर्णिमा ही तिथी थेट माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून धनप्राप्ती, आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
आता मंडळी, जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा लगेच खर्च होऊन निघून जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही त्याचं योग्य फळ मिळत नसेल, मनासारख्या गोष्टी घडत नसतील, एखादा छोटा किंवा मोठा उद्योग व्यवसाय असेल पण तो अपेक्षेप्रमाणे चालत नसेल, त्यात वाढ आणि प्रगती होत नसेल किंवा सतत इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागत असतील, तसेच गाडीचं, घराचं, जमिनीचं किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते फेडण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करूनही पैसा जमत नसेल, घरात उत्पन्नाचे मार्ग जणू बंद झाले आहेत असं वाटत असेल आणि गरिबी व दारिद्र्य काही केल्या संपायचं नाव घेत नसेल, तर अशा परिस्थितीत हा उपाय तुम्ही उद्या माघ पौर्णिमेला रात्री आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर तुमच्या कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असतील तर त्या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते आणि घरात इतकी आर्थिक स्थिरता येते की पैसा सांभाळणं देखील कठीण वाटायला लागतं. कारण माघ पौर्णिमेचा हा दिवस साक्षात धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते असं मानलं जातं. जेव्हा आपण या दिवशी तिला प्रसन्न करण्यासाठी उपाय किंवा सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि विशेष म्हणजे नाणं हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानलं जातं, कारण नाण्यालाच लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती पाहिली तर तिच्या हातातून सोन्याची किंवा चांदीची पडताना दाखवलेली असतात आणि म्हणूनच माघ पौर्णिमेच्या दिवशी नाण्याच्या संबंधित उपाय खूप प्रभावी ठरतात. आणि हा उपाय तुम्हाला रात्री चंद्रोदय झाल्यानंतर करायचा आहे, म्हणजे ज्या क्षणी चंद्र आकाशात स्पष्टपणे दिसायला लागेल त्यानंतर लगेच हा उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये दिवा लावलेला नसेल तर तो आधी दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न आणि शांत करायचं आहे आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद कुंकू, एक चमचा गाईचं दूध आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. यानंतर शांतपणे दोन्ही हात जोडून चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, मनात सकारात्मक भावना ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर पुढचा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये चांदीची वाटी असेल तर आवर्जून चांदीची वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही एखादी मातीची भांडी घेतली तरी सुद्धा चालेल, एखादं मातीचं भांड सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तेही नसेल तर मग तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी सुद्धा चालणार आहे. आता ते वाटीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं जे दूध असतं तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर सुद्धा टाकायची आहे. हे चांगलं तुम्हाला व्यवस्थितपणे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 5 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. सर्वप्रथम हे नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि या 5 रुपयांचा जो सिक्का आहे तर तो तुम्हाला त्या वाटीमध्ये त्या दुधामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ही जी वाटी आहे तर ती वाटी तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. तुमच्या टेरेसवरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे तुम्हाला चंद्र हा पूर्ण दिसतो तिथे तुम्हाला त्या चंद्रप्रकाशामध्ये ही वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे.
चंद्रप्रकाशामध्ये अशी वाटी ठेवायची आहे की तो चंद्र त्या दुधामध्ये तुम्हाला दिसेल, अशा पद्धतीने ही वाटी तुम्हाला ठेवायची आहे. या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि त्यावेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आता ही दुधाची वाटी जी आहे तर ती आपण तिथे ठेवल्यानंतर 1 ते 1.5 तास तुम्हाला तशीच ठेवायची आहे. 1 ते 1.5 तास झाल्यानंतर त्यावरती आपल्याला एक झाकण घालायचं आहे आणि तिथेच रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, या दिवशी गुरुप्रतिपदा आहे, तर या दिवशी तुम्हाला सकाळी 6च्या आधी उठायचं आहे. उठल्यानंतर त्या चांदीच्या वाटीमधून तुम्हाला ते 5 रुपयाचा जो सिक्का किंवा जे नाणं आहे तर ते काढून घ्यायचं आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे दूध असणार आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला ते अर्पण करू शकता, पण चुकूनही तुळशीला अर्पण करायचं नाही. यानंतर काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि ते 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यावरती हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, कारण हे जे नाणं आहे तर ते सिद्ध झालेलं असतं आणि त्या नाण्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये दैवी शक्ती असते. जेव्हा हे नाणं आपण आपल्या देवघरासमोर ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहो बाजूनी धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण आपल्या देवघरामध्ये हे 5 रुपयांचं नाणं ठेवलं तर त्याची सकारात्मक परिणाम आपल्याला मिळतात आणि याचा सर्वात पहिला लाभ म्हणजे घरातील नकारात्मकताही निघून जाते. आणि फक्त लक्षात ठेवा की हे नाणं योग्य ठिकाणी म्हणजेच आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. या नाण्यामुळे घरात सकारात्मकता येते, तसेच दुःखाचा नाश होतो आणि दुःख दूर झाल्याने व्यक्ती प्रसन्न राहतो, कुटुंबामध्ये सुख संपत्ती येते. तर यासह तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये वारंवार येणारे अडथळे देखील दूर होतात. नाण्याच्या या उपायामुळे प्रलंबित कामे पूर्ण होण्यास देखील मदत होते. तसेच हे नाणं आपल्या देवघरात ठेवल्याने व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. घरात धनाच्या आगमनाचे इतर मार्ग सुद्धा मोकळे होतात आणि आर्थिक समस्या सुटल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते. आता हे नाणं आपल्याला डायरेक्टली आपल्या देवघरामध्ये तसंच ठेवायचं नाही, तर ते एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये एका कोपऱ्याला ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला हे नाणं तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे नाणं ठेवू शकता. पण हे नाणं ठेवताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे नाणं आपल्याला कधीही खर्च करायचं नाही आणि ते नेहमी आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. जोपर्यंत हे नाणं तुमच्याकडे असणार आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो आणि म्हणूनच प्रत्येकाने उद्या माघ पौर्णिमेला रात्री चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर घरातील कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.